तर नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण आयुर्वेदात सर्वात महत्त्वाची मानली जाणारी कंटोळ्याची भाजी बघणार आहोत. तर अशा प्रकारे हा कंटोळ्याचा वेल असतो आणि त्याला बघू शकता तुम्ही, असं कंटोळा आलेला आहे. आजच्या या केमिकलच्या आणि चायनीजच्या युगामध्ये अशा प्रकारे रानभाज्या आपण खायच्या असतात, कारण की यातूनच आपल्याला पोषक तत्व मिळत असतात आणि कॅन्सरसारख्या आजारावर लढण्याची शक्ती ही कंटोळ्याची भाजी देत असते, म्हणून खूप महत्त्वाचं स्थान आहे. याशिवाय अनेक याचे औषधी गुणधर्म सुद्धा आहेत, म्हणून आपण पावसाळ्यामध्ये येणाऱ्या या कंटोळ्या भाजीचे सेवन नक्की करायचं असतं.
तर या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर, प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, व्हिटॅमिन याशिवाय calcium, magnesium, potassium, sodium, copper, zinc इत्यादी पोषक तत्वे आढळतात. शरीरातील टॉक्झिक घटक बाहेर टाकण्यासाठी करटोल्यातील फोटोकेमिकल घटक मदत करतात. सोबतच कॅन्सर, हृदयविकाराचा धोका देखील कमी होतो. याशिवाय कंटोळी कफ, सर्दी, खोकला, ॲलर्जीच्या आजारांमध्ये फायदेशीर असते. तुम्हाला जर कंटोळ्याचे आणखी काही गुणधर्म माहीत असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.